Season 2 दोन जीवांच प्रेम I high Ayush Avni. So part आहे 15. पार्ट 14 मध्ये बघितलं होतं आपण, अवनीचा कॉल सुरू असताना आयुष चांगलं ओरडून बोलतो आयुषीला. तर आयुषी ते राग डोक्यात ठेवूनच आयुषला 5 दिवसाच्या ट्रेनिंगसाठी दिल्लीला पाठवायचा निर्णय घेते आणि त्याबद्दल आयुषला त्याचा मेलसुद्धा रिसीव्ह होतो आणि दिल्लीसाठी दुसऱ्याच दिवशी निघायचं असतं. सो हे थांबावं म्हणून आयुष जाऊन आयुषीला बोलत असतो. सो आता पुढे बघू. तर आयुषी बोलते, एक सेकंद, मी तुझ्यावर प्रेम करते म्हणून आणि तुला जास्त काही बोलत नाही म्हणून तू तोंडाला येईल तसं बोलत जाऊ नको, कळलं का? मी बॉस आहे आणि मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे म्हणून तुझं नाव दिलं मी. बाकी सर पण खुश झाले की तुझी जागा कधीही घेऊ शकेल, इतका हुशार एम्प्लॉय आहे हा आयुष. कसं बोलले बघ, किती स्तुती करतात तुझी आणि तू इथे मलाच ओरडत आहेस. तर आयुष बोलतो, हे बघ आयुषी, हवं तर मी तुला रिक्वेस्ट करत आहे, प्लीज तू चालली जा. दिवस रात्र एक करून मी तुझ्या दोन्ही प्रोजेक्टवर काम करतो, पण प्लीज मला नको पाठवतो तिकडे. अवनी घरी एकटी आहे, माझी पूर्ण फॅमिली मुंबईला गेली आहे, प्लीज समजून घे. तर आयुषी लॅपटॉपवर काम करतच बोलते की सॉरी आयुष, आता हे शक्य नाही, तुला जावं लागेल कारण सरचं मेल आलाय आणि तुला तर माहिती आहे मेलच्या वर काहीच नसतं. तर आयुष तसंच खूप रागात त्या टेबलवर हात मारतो आणि बाहेर येतो आणि डोकं पकडून बसतो. तर कलिग विचारत असतात की अरे काय झालं आयुष, असं का डोकं पकडून बसलायस, परत काही बोलली का ती? तर आयुष बोलतो, नथिंग यार गाईज, प्लीज तुम्ही तुमचं काम करा, मला एकटं सोडा काही वेळ. आणि इकडे आयुषी आपल्या मनात बोलते, मी कामाचं बोलत असताना सुद्धा अवनीला जास्त महत्त्व दिलं ना म्हणून तुला पाठवत आहे, जा आता 5 दिवस लांबच राहा अवनीपासून. तर आयुष तसाच काही वेळ विचारच करत बसतो आणि मग काम करतो. तर काम करताना पण कामात लक्ष लागत नसतो, because of तेच सर्व डोक्यात सुरू असतं. आणि मग काही वेळाने आयुषी कॉल करते आणि बोलते की मी तुला एक लिंक सेंड केली आहे, ती ओपन कर आणि मीटिंग जॉईन कर आणि ही तीच मीटिंग आहे जी दिल्लीला होणार आहे. I mean त्या रिलेटेड जे काही सांगतील ते लक्षात ठेव. And it call cut. तर आयुष मीटिंग जॉईन करतो. मीटिंग वगैरे नीट पार पडते आणि शेवटी आयुष बोलतो की सर मला एक विचारायचं होतं. तर ते बोलतात की हां विचारा ना. तर आयुष बोलतो, सर दिल्लीसाठी उद्याच्या ऐवजी. हे ऐकताच ते सर बोलतात की आयुष प्लीज या रिलेटेड असेल तरच विचार, अदरवाईज 1 to 1 call कर मला, मी सांगतो काय ते. आणि मग आयुष बोलतो की ओके सर, मी करतो तुम्हाला कॉल. Then meeting end होताच आयुष त्यांना कॉल करतो आणि बोलतो की उद्याच्या ऐवजी परवा निघालो तर चालेल का, कारण दिवाळी आहे सर आणि इतक्या मोठ्या सणाच्या दिवशी मी जर घरी नसेल तर खूप वाईट वाटेल सर्वांना. तर ते बोलतात की ते अरे आयुष ते कसं शक्य आहे आता, अच्छा. तर Ayush त्यांना खूप प्लीज करत असतो, खूप रिक्वेस्ट करत असतो, तर ते थोडं शांतपणे विचार करतात आणि मग बोलतात की ठीक आहे चालेल, पण नेक्स्ट डे लगेच निघायचं आहे, ओके. तर Ayush खूप हॅपी होतो आणि तसंच कॉल कट करून काम करू लागतो. आणि मग इव्हनिंगला थोडं लवकर घरी जातो. सो घरी जाताच बघतो तर आयुषची पूर्ण फॅमिली आलेली असते, लाईक आयुषची मम्मा, पप्पा आणि अंश. तर Ayush तसंच मस्त सर्वांना हग करू लागतो आणि विचारतो की बाप रे, इतका मोठा सरप्राईज, केव्हा आले तुम्ही सगळे? तर आयुषचे मामा सांगतात की अरे आम्ही 2 तास आधीच आलो. हो. <laughs> नाईस. तर Ayush बोलतो मग मला का नाही सांगितले? तर आयुषचे पप्पा बोलतात की अरे सरप्राईज द्यायचं होतं ना, मग कसं सांगणार, आणि हा जो आनंद आला आहे चेहऱ्यावर तो पण तर प्रत्यक्षात बघायचा होता ना. तर Ayush बोलतो अच्छा ठीक आहे ठीक आहे, बरं झालं तुम्ही सगळे आले, नाहीतर मला वाटलं कुठे दिवाळीनंतर येता की काय. तर आयुषचे मम्मा बोलतात अरे असं कसं घरची दिवाळी सोडणार, क्युटी आयुनी आणि तुम्हाला दोघांना सोडून दिवाळी साजरी करण्यात काही मज्जाच नाही. सो म्हणून आम्ही वेळेत निघालो आणि दिवाळी आधीच पोहोचलो. तर Ayush बोलतो सर्वांना बरं बसा सगळे, मला काहीतरी सांगायचं आहे खूप महत्त्वाचं. तर सगळे बसतात आणि आयुषचे पप्पा विचारतात की काय रे, काय झालं, काय टेन्शन आहे का? तर Ayush बोलतो ॲक्च्युली पप्पा ते ऑफिसबद्दल आहे, सो मला 5 दिवससाठी दिल्लीला जायचं आहे. उद्या दिवाळी झाली की परवा लगेच निघायचं आहे. कंपनी एक मॉडेल लॉन्च करणार आहे, सो त्याचीच ट्रेनिंग आहे. तर बॉसने मला पाठवायचं डिसाईड केलं आहे because त्यांचं 2 प्रोजेक्टवर खूप क्रिटिकल काम सुरू आहे, सो म्हणून. तर सगळे खूप सॅड होतात आणि अवनीच्या डोळ्यात पाणी येतं. तर तसंच उठून चालले जाते बेडरूममध्ये. तर आयुषचे मामा बोलतात की Ayush तू आधी अवनीशी बोल आणि तिची समजूत काढ, शक्य होत असेल तर नको जाऊ. खरं आहे. तर Ayush बोलतो मम्मा अगं मला ते उद्याच जा बोलले, पण मी खूप रिक्वेस्ट करून त्यांना परवासाठी बोललो आहे आणि जावंच लागेल गं. सो असं बोलून Ayush जातो बेडरूममध्ये आणि Avni रडत असते. तर Ayush जाऊन बसतो बाजूला आणि अवनीचे अश्रू पुसून देत बोलतो की सॉरी Avni, प्लीज तू शांत हो, असं रडू नको. हे सर्व त्या आयुषीने जाणून केलं आहे आणि याचा खूप त्रास होत आहे आपल्याला दोघांनाही माहिती आहे मला, पण मी काही करू शकत नाही आहे गं यात, खरंच सॉरी बेबी. तर Avni तसंच उठून आधी रूमचं डोअर बंद करते आणि आयुषला बोलते की तू सर्व करू शकतो, पण तुला जाणून काही करायचं नाही आहे. अच्छा, मीन्स Ayush जाणून त्रास देत आहे. तर Ayush तसाच अवनीचा फेस धरून बोलतो की तू असा विचार करत आहेस ते खरंच शक्य नाही आहे. जर जॉब सोडायचा बोलत असशील तर रिझाईन देऊन 2 मंथ नोटीस पिरियडवर काम करावं लागेल, मग तेव्हा तरी जास्त नाटकं करणार ना. तर Avni बोलते हा मग आता ही काय कमी नाटकं करत आहे का? हे असं 5 दिवस मी नाही राहू शकणार आहे तुझ्यापासून लांब, प्लीज मला घेऊन चल सोबत. तर Ayush बोलतो हे कसं शक्य आहे बेबी, पूर्ण फॅमिली आली आहे आता आणि असं आपण जाणार तर किती जास्त वाईट वाटेल त्यांना. तर Avni तसंच बसून रडत असते. तर Ayush बोलतो मी काहीतरी सोल्युशन निघत असेल तर बघतो आणि तुला खरंच मला सोल्युशन काढण्यात हेल्प करायची असेल तर रडणं बंद कर आणि हेल्प कर. हां खरं आहे. तर Avni हळूहळू रडणं बंद करत अश्रू पुसून घेत असते.
तर Ayush बोलतो, पूर्णपणे रडणं बंद करूनच हेल्प करशील तर काहीतरी सोल्युशन निघेल, अदरवाईज काही अर्थ नाही. तर Avni तसंच चिडून बोलते की मी काय मशीन आहे का लगेच रडायला आणि लगेच बंद करायला? तर Ayush चिडवल्यासारखं बोलतो की रडणं सुरू करायला वेळ नाही लागत, सो रडणं सुरू करायची मशीन आहेस असं बोलू शकतो. तर Avni तसंच Ayush ला मस्करीत पाठीवर मारत बोलते की माझे इमोशन्स आहेत ते, कळलं ना, उगाच मशीन वगैरे बोलू नको, खूप मार खाशील. तर Ayush तसंच हग करत जवळ घेतो, छान फॉरवर्डवर किस करतो, आय हाय. तर Avni तसंच हग करूनच बोलते की सॉरी Ayush, मी असं उठून बेडरूममध्ये आली पण मला खरंच कंट्रोल नाही झाला आणि मला असं सर्वांसमोर रडायचं नव्हतं, सो सॉरी. तर Ayush बोलतो, वेडी मुलगी, सॉरी काय त्यात, इमोशन्स आहेत तुझे आणि मला समजलं, तसंच घरच्यांना सुद्धा समजलं, म्हणून मम्मा लगेच बोलली की जा आधी अवनीशी बोल आणि शांत कर तिला. तर Avni बोलते, अच्छा आई नसते बोलले तर नसता आला का तू? तर Ayush बोलतो, आलो असतो पण मी असं यायला हवं म्हणून अशी आत आली का तू? तर Avni बोलते, शट अप, असं काही डोक्यात पण नाही आलं माझ्या, कळलं? Then Ayush बोलतो, चल हॉलमध्ये. सो तसंच आधी Ayush येतो आणि मग Avni पण येते. तर Ayush बोलतो की उद्या दिवाळी आहे, सो आज सगळे जाऊ आपण आणि मस्त दिवाळीची शॉपिंग करून येऊ. तर बरोबर 7 वाजता सर्वांनी रेडी राहायचं आहे. तर Ayush ची मम्मा बोलतात की अरे तुम्हीच जाते शॉपिंग वगैरे, खूप क्राऊड असतो बाबा, सो मला नाही जमणार. तर Ayush बोलतो, अगं इतका बॉडीगार्डसारखा मुलगा असताना तू कशाला घाबरते का त्या क्राऊडला, चल रेडी हो, 7 वाजता जायचं आहे आपल्याला सर्वांना. तर Avni बोलते, हो आई प्लीज तुम्ही पण यायचं आहे ओके. तर त्या हो बोलतात. फायनली पूर्ण फॅमिली शॉपिंगला चालली आहे. सो मग 7 वाजता सगळे रेडी होतात आणि हॉलमध्ये येतात. तर Ayush बोलतो, सर्वात आधी मॉलमध्ये जाऊ, सर्वांसाठी कपडे घेऊ आणि मग फटाके वगैरे घ्यायला जाऊ. तर Avni बोलते, हा पप्पा मी पण येणार, जिथे जिथे तुम्ही जाणार तिथे तिथे मी येणार, ओके. तर Ayush बोलतो, हा बेबी नक्की, तुला न घेऊन जाता काम कसं होईल माझं. सो मग सगळे येतात, कारमध्ये बसतात आणि समोर Ayush च्या बाजूला Avni आयुनी असतात आणि मागे Ayush चे मम्मा पप्पा आणि अंश असतो. सो मग ट्रॅफिक खूप असतो, तर कसं तरी पोहोचतात मॉलमध्ये आणि मग आयुनी असते Ayush कडे. तर आयुनी बोलते की पप्पा तो बघा प्रिन्सेस फ्रॉक, वाव किती मस्त क्युटी डॉल आहे ना ती. हा क्युटी डॉल आहे प्रिन्सेस. <laughs> तर Ayush बोलतो, तिच्यापेक्षा जास्त क्युटी डॉल तर माझी आयु आहे ग, चल आपण बघू तुझ्यासाठी. Then आयुनीसाठी मस्त प्रिन्सेस फ्रॉक सिलेक्ट करतात आणि मग Avni आणि Ayush च्या मम्मासाठी बघतात साडी. Then ते झाल्यानंतर थर्ड फ्लोअरला जातात आणि Ayush, अंश आणि Ayush च्या पप्पासाठी बघतात. सो मग अशा प्रकारे शॉपिंग करून Ayush बोलतो सर्वांना थांबा बाजूला. Then billing काउंटरवर जातो आणि आयुनीसोबत आणि कार्ड देऊन बिल पे करत असतो. तर आयुनी इकडे तिकडे बघत असते, तर कॅश काउंटरवरचा एम्प्लॉई बोलतो, हॅलो क्युटी, नाव काय आहे तुझं?
तर आयुनी नाव सांगते तर तो लगेच चॉकलेट देत बोलतो, हॅपी दिवाळी आयुनी. तर आयुनी बोलते, thank you and happy Diwali uncle. Then bill pay करून बाहेर येतात आणि मग कारमध्ये बसून निघतात फटाके घ्यायला. तर आयुनी आपल्या मम्माला सांगते की मम्मा, ते अंकल मला हॅपी दिवाळी बोलून हे बघ ही चॉकलेट दिले. तर Avni बोलते गुड गुड. मग काही वेळाने फटाके घ्यायला पोचतात आणि बाहेर फक्त आयुष, आयुनी आणि अंश जातो, बाकी सगळे कारमध्येच बसलेले असतात because of crowd. तर आयुष सगळ्या प्रकारचे फटाके घेतो आणि मग अंशला देतो पकडायला आणि बिल पे करून येतो. बापरे, दिवाळी सेलिब्रेशन जोरात चालू आहे. <laughs> तर आयुषची मम्मा बघताच बोलतात की अरे बापरे, किती ते फटाके झाले आयुष, हे एवढं कशाला घ्यायचं होतं? तर आयुष बोलतो, अगं मी कमीच घेत होतो, पण तुझा हा लाडका अंश आहे ना, तोच पूर्ण बास्केट फुल करून दिला. तर आयुषची मम्मा बोलतात, यातले काही फटाके ठेवा पुढे, तुळशीचं पण लग्न आहे ना, आणि परत घ्यायला जाऊ नका आता. तर आयुष बोलतो ठीक आहे ग. ते तसंच दिवाळीच्या तयारीत लागणारे पूर्ण सर्व सामान घेतात आणि मग फायनली घरी यायला निघतात. सो घरी येताच पूर्ण तयारी करायला घेतात आणि मग काही वेळात ते सर्व झाल्यानंतर Avni बिझी असते किचनमध्ये आपल्या सासूआईसोबत. आह. <laughs> आयुष मस्त आयुनीसोबत टाइम स्पेंड करत असतो, तर तसंच त्रास येत आहे बोलून रेस्ट करायला रूममध्ये जातो. तर जेवण वगैरे बनवून झाल्यानंतर Avni येते हॉलमध्ये आणि आयुनीला विचारते की पप्पा कुठे गेले बेटा? तर Avni सांगते पप्पा तर रूममध्ये आहे. तर Avni तसंच रूममध्ये जाते, तर आयुष झोपलेला असतो. तर Avni मस्त उठवत असते की आयुष, आयुष काय झालं, आता कसं काय झोपलं तू, बरं नाही वाटत आहे का? तर आयुष तसंच उठून अवनीला बसवतो जवळ आणि मांडीवर डोकं ठेवत मस्त हात हातात घेत बोलतोय, खूप थकल्यासारखं झालं ग, असंच येऊन पडलो तर झोप लागून गेली. हो का? सो मग Avni बोलते, बरं चल उठ आता, फ्रेश हो आणि जेवायला चल हॉलमध्ये. तर आयुष बोलतो, खूप झोप आली आहे ग मला, तुम्ही करून घ्या जेवण, मी नंतर बघतो, ओके? तर Avni बोलते, आता चल लगेच, उगाच नको त्या वेळेस झोपायचं नाही आणि I know तू नंतर नाही जेवणार, सो प्लीज चल आताच. तर आयुष तसंच डोळे बंद करूनच बोलतो की येतो मी, पण माझी झोप गेली पाहिजे असं काहीतरी कर, लाईक मूडमध्ये पण नको यायला असं कर. तर Avni विचार करते आणि मग डोर बंद करून येते आणि तसंच आयुषच्या पूर्ण फेसवर किस करते, then आईसवर जास्त, लिप्सवर करते. तर आयुष तसंच अवनीचा फेस धरून मस्त कंटिन्यू किस करू लागतो. व्हॉट? <laughs> तर आयुष बोलतो चल थोड्या वेळ करू ते आणि मग बाहेर जाऊ. तर Avni बोलते ओ हॅलो, असं काहीही करणार नाहीयेस तू, कळलं ना, उगाच तुझी डिमांड वाढवू नको because ते खरंच शक्य नाहीये आणि बाहेर सर्व वेट करताय तुझा आणि सर्वांना माहिती आहे मी तुला बोलवायला आली आत. तर आयुष तसंच उठून आधी अवनीला झोपवतो आणि वर येऊन मस्त किस करू लागतो. तर 5 मिनिटं हे चालू असतं दोघांचं. तर अंश येऊन हाक मारतो की वहिनी जेवायचं आहे, सो मम्मा बोलवत आहे. तर आयुष बोलतो नाही आहे वहिनी. <laughs> तर Avni पटकन बोलतो की हो बस आलेच. तर आयुष बोलतो किती घाबरते, तो अंश तर होता ना. हां. <laughs> तर Avni बोलते, हां मग तो आईना सांगणार तर काय होईल माहिती आहे ना, उगाच तुझं डोकं नको लावू, चल आता फ्रेश हो आणि जेवायला ये आणि प्लीज लवकर ये, सगळे बसून वेट करत आहेत. तर Ayush उठतो आणि मग Avni उठून आपले हेअर्स वगैरे ड्रेस वगैरे नीट करते आणि जाते. Then Ayush पण जातो. तर अंश बोलतो, वहिनी नाही आहे म्हणून का बोलला होता तू, वहिनी तर रूममधूनच आल्या ना मग. तर Avni शांतच असते आणि Ayush बोलतो, बस असाच मूड झाला तुझ्यासोबत मस्करी करायचा म्हणून केला. तर अंश बोलतो, अच्छा असं पण असतं का. <laughs> Then सगळे जेवायला बसतात आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर सगळे हॉलमध्ये बसतात, गप्पा मारतात. तर तिथेच आयुनी मस्त अवनीच्या गोदीमध्ये झोपली जाते आणि मग Avni जाते बेडरूममध्ये घेऊन. तर काही वेळाने सगळे झोपायला जातात. सो Ayush पण येतो बेडरूममध्ये झोपायला. तर अवनीला बघताच बोलतो की काय झालं, चेंज का नाही केली अजून? तर Avni बोलते, हां करते करते. आयूला बेडवर झोपत होती तर ती परत उठली, मग तसंच परत झोपी घालत आहे आता. तर Ayush बोलतो ओके. Then Ayush चेअरवर बसून फोन बघत असतो आणि मग Avni उठते चेंज करायला. ओके. तर वरचं काढताच Ayush फोन बाजूला ठेवून उभा होतो. तर Avni लगेच बघून बोलते की नाही प्लीज बिलकुल काही नाही आहे, खूप मार खाशील यार, तू किती शहाणा आहेस ना, म्हणजे फोन बघत होता म्हणून मी इथेच चेंज करायला थांबली आणि नालायक तू लगेच उठून उभा राहिला, म्हणजे इतकी बारीक नजर होती तुझी हो ना. तर Ayush बोलतो, हो मग इतकी क्युटी हॉटी बायको असल्यावर असंच बारीक लक्ष असणार. तर Avni बोलते, थांब मला शांतपणे चेंज करू दे आता प्लीज. तर Ayush तसंच काही न एकदम मस्त हग करून फुल इकडे तिकडे हात फिरवा, सगळीकडे किस करू लागतो आणि अवनीला फील होताच Ayush सोडून देतो, मीन्स बाजूला झाल्यासारखं, लाईक मला काही करायचं नाहीये असं. तर Avni तसंच आयुषला पकडून चेअरवर बसवते आणि मस्त गोदीमध्ये फुल रोमांस करत असते. ते काही वेळाने Ayush बोलतो, मला वाटलं मी सोडलं तर तू शांत होशील. तर Avni बोलते, मला जागा करून तू कसं शांत झाला? तर Ayush बोलतो, मला माहिती आहे तुला कुठे काय केलं तर कसं पुढे कंटिन्यू करते तू. तर Avni तसंच किस करून उठत बोलते की अच्छा म्हणून असं करतो तू, यानंतर मी काही नाही करणार बघ. तर Ayush बोलतो, तू कितीही नाही करत बोलली तरी मला माहिती आहे तुला कसं करायला लावायचं ते. तर Avni बोलते, बरं बरं चल झोपू आता, उद्या खूप तयारी करायची आहे दिवाळीची, पूर्ण दिवस just busy busy busy. So मग दोघे मस्त झोपी जातात हग करून आणि मग मॉर्निंगला 6 वाजताच Avni उठते आणि फ्रेश होऊन हॉलमध्ये येऊन चहा करून आईबाबाला चहा देऊन बसते गप्पा मारत. Then काही वेळाने रूममध्ये येते. तर Ayush मस्त झोपलेला असतो, पण आयुनी उठून इकडे तिकडे बघत असते. तर Avni बघताच मस्त किस्सी करून बोलते की अले बापले ग, माझं हे छोटूसं बाळ इतक्या लवकर कसं उठलं ग, अलार्म लावला होता का कोणी? तर आयुनी बोलते, मम्मा सकाळी सकाळी कोण फटाके फोडत आहे ग? तर Avni सांगते, हां बीबी, ते लहान लहान मुलं आहेत ना बाहेर, तर तेच फोडत आहेत, सो त्यांच्यामुळे झाले का झोप मोड? खरंय.
तर आयुनी हो म्हणून मान हलवते. तर Avni मस्त किसी करून तसंच गोदीमध्ये घेते आणि हॉलमध्ये घेऊन येते लाडप्यार करत. तर काही वेळाने आयुनी जाते बेडरूममध्ये आणि Ayush ला उठवत असते की पप्पा उठा ना, आई बोलावते फटाके फोडायला, चला. तर Ayush तसंच डोळे उघडतो आणि आयुनीला जवळ घेत हग करत झोप बोलतो. तर इतक्यात Avni येते. तर असं बघताच बोलायला लागते की वा आयु, तुला पप्पाला उठवायला पाठवले आणि तू इकडे येऊन झोपत आहे परत. तर आयुनी बोलते, अले मम्मा, हे तर पप्पा मला झोपवत आहे ना जबरदस्ती, मी तर काही नाही केलं ना. <laughs> तर Avni तसंच Ayush ला उठवते. Then Ayush Ayuni दोघेही फ्रेश होतात आणि मग हॉलमध्ये येतात. तर चहा घेत सर्वांसोबत गप्पा मारतात आणि मग काही वेळाने Ayush जातो आंघोळीला आणि Avni पण आयुनीला आंघोळ घालून देऊन स्वतः पण करते. ते काही वेळाने सर्वजण आंघोळ करून मस्त रेडी होतात. हो हो. आणि तसंच तयारीला लागतात. तर Avni साडीमध्ये असते. तर Ayush खूप तारीफ करत असतो, लाईक याआधी कधीच इतकी सुंदर नव्हती दिसत जितकी आज दिसत आहे. Wow Avni, you are looking so cute cute baby doll. <laughs> Avni पण thank you बोलून तसंच काम करत असते. सो अशा प्रकारे पूर्ण दिवस जातो आणि मग इव्हनिंगला लक्ष्मीपूजन करायचे असते. तर सगळे रेडी होतात, छान एकत्र येतात आणि मग पूजेला बसून पूजा पूर्ण करतात आणि त्यानंतर फोटोज काढतात. सो अशा प्रकारे लक्ष्मीपूजन पार पडते. आणि मग Ayush आणि अंश फटाके फोडायला बाहेर येतात आणि गेटजवळ थांबून सगळे बघत असतात आणि आयुनीला चष्मा घालायला देतात, जेणेकरून कुठलीही फटाक्यांची माती किंवा काहीही कचरा किंवा काहीही डोळ्यात जाता कामा नये. आणि मग फुलझडी वगैरे आयुनीला लावून देत असते Avni आणि मस्त व्हिडिओ कॅप्चर करत असते. ओहो, so cute, best memories. So मग फटाके वगैरे फोडून झाल्यानंतर सगळे आत येतात, फ्रेश होतात आणि जेवायला बसतात. तर Ayush ची मम्मा विचारतात की उद्याच जायचं आहे का Ayush तुला? तर Ayush बोलतो हो ग, उद्याच निघावं लागेल. तर अवनीचा फेस पूर्ण उतरून जातो आणि Ayush हे बघून घेतो. तर Ayush विचार करत करतच जेवण करत असतो. Then सर्वांचं जेवण वगैरे झाल्यानंतर Ayush बाहेर वॉक करत असतो. तर इतक्यात आयुषी मेसेज करते की हॅपी दिवाळी Ayush, काय मग झाली का दिल्लीची पॅकिंग? तर Ayush बोलतो नाही अजून व्हायची आहे, पण तुला काय इतकी घाई सुटली का मला इथून पाठवायची? तर आयुषी बोलते घाई म्हणून नाही रे, मी आपलं सहजच असंच विचारतंय. अच्छा, next part is coming soon guys. Part 16 मध्ये बघणार आहे आपण यावर Ayush काय बोलतो आणि Ayush सोबत पुन्हा किती वेळ काय काय बोलणं होतं आणि अवनीला सोडून जाणार का Ayush, की मग काही ट्विस्ट येणार आहे आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.